नमस्ते. या व्हिडिओत आपण सर्व स्पर्धा परीक्षांकरता अतिशय महत्त्वाचे असे सातारा जिल्ह्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. सातारा जिल्हा म्हणजे शूरवीरांचा जिल्हा, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लाभलेले गड व किल्ले आणि आपला थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर. चला तर या जिल्ह्यावर आधारित प्रश्न आणि उत्तरे पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सातारा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर सातारा जिल्हा हा पुणे प्रशासकीय विभागात येतो. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्याला सातारा हे नाव कसे पडले? तर सातारा जिल्ह्याच्या भोवती असलेल्या 7 टेकड्यांमुळे या जिल्ह्याला सातारा हे नाव पडले. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर सातारा जिल्ह्यात एकूण 11 तालुके आहेत. यामध्ये सातारा, कराड, कोरेगाव, वाई, खंडाळा, खटाव, माण, पाटण, जावळी, महाबळेश्वर आणि फलटण. महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आली? तर महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा ही सातारा जिल्ह्यात सुरू करण्यात आली आणि ती जून 1961मध्ये स्थापन करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्याला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर सातारा जिल्ह्याला सोलापूर जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, रायगड जिल्हा, पुणे जिल्हा आणि सांगली जिल्हा या जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. सातारा जिल्ह्यात लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर सातारा जिल्ह्यात लोकसभेचे फक्त एकच मतदारसंघ आहे आणि तो आहे सातारा लोकसभा मतदारसंघ. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर सातारा जिल्ह्यात विधानसभेचे 8च मतदारसंघ आहे. यामध्ये आहे कराड उत्तर विधानसभा, कराड दक्षिण विधानसभा, कोरेगाव, पाटण, फलटण, माण, वाई व सातारा या विधानसभांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर सातारा जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 10,484 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर प्रमाण किती आहे? तर 2011च्या जनगणनेनुसार 1122 एवढे लिंग गुणोत्तर प्रमाण आहे.
पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार सातारा जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण किती आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये साक्षरतेचे प्रमाण आहे 78.52%. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यात एकूण किती गावे आहेत? तर सातारा जिल्ह्यात एकूण 1719 गावे आहेत. यामध्ये जावळीत आहे 153, कराडमध्ये 216, खंडाळ्यात 65, खटाव 149, कोरेगावमध्ये 138, महाबळेश्वर 110, माण 104, पाटण 338, फलटणमध्ये 125, साताऱ्यामध्ये 205 आणि वाईमध्ये 126 अशा प्रकारे गावे सातारा जिल्ह्यात आहेत. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याला विराट नगरी म्हणून संबोधले जाते? तर सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्याला विराट नगरी म्हणून संबोधले जाते. या ठिकाणी पांडवांनी 13 वर्षाचा वनवास भोगला, त्या वाई तालुक्याला विराट नगरी म्हणून संबोधले जाते. पुढे, सातारा जिल्हा कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेला आहे? तर सातारा जिल्हा हा अजिंक्यतारा या किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यात कोणत्या नद्या वाहतात? तर सातारा जिल्ह्यात वेण्णा, नीरा, कुंडली, उरमोडी, माण, कृष्णा, कोयना, तारळी या नद्या वाहतात. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यात किती नगरपालिका, महानगरपालिका व पंचायत समिती आहे? तर सातारा जिल्ह्यात 2 नगरपालिका आहेत, यात आहे सातारा आणि कराड, आणि 11 नगरपंचायती आहेत. त्यात सातारा, कराड, वाई, महाबळेश्वर, फलटण, माण, खटाव, कोरेगाव, पाटण, जावळी व खंडाळा. तसेच सातारा जिल्ह्यात एकही महानगरपालिका नाही. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यात कोणते धरण आहे? तर सातारा जिल्ह्यात उरमोडी धरण, कण्हेर धरण, कोयना धरण, धोम धरण व बलकवडी धरण हे धरण सातारा जिल्ह्यात आहेत. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास स्वामींची समाधी सातारा जिल्ह्यात कुठे आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास स्वामींची समाधी सातारा जिल्ह्यात सज्जनगड येथे आहे.
पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील कराड येथे कोणत्या नद्यांचा संगम झाला आहे? तर सातारा जिल्ह्यातील कराड येथे कृष्णा व कोयना या नद्यांचा संगम झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील कोणत्या गावात प्रत्येक कुटुंबातून सैन्यात जाण्याची परंपरा आहे? तर सातारा जिल्ह्यातील अपशिंगे या गावातून प्रत्येक कुटुंबातून सैन्यात जाण्याची परंपरा आहे. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्याचा RTO code number काय आहे? तर सातारा जिल्ह्याचा RTO code number आहे MH 11. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील कोणते पर्यटन स्थळ महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून प्रसिद्ध आहे? तर सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर हे स्थान महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, लोकशाहीर कृष्णराव गणपतराव साबळे उर्फ शाहीर साबळे यांचा जन्म कुठे झाला? तर शाहीर साबळे यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील पसरणी या गावात 3 सप्टेंबर 1923 रोजी झाला. महाराष्ट्रातील लोकधारांद्वारे त्यांनी मराठी लोकसंस्कृतीची ओळख आणि प्रसिद्धी केली व त्यांचे गर्जा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा हे गीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. या गीतातील पहिले 2 कडवे महाराष्ट्र शासनाने राज्यगीत म्हणून 2023 पासून स्वीकारलेले आहे. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिकमध्ये कुस्ती या खेळास भारताला पहिले पदक मिळवून देणारे खाशाबा जाधव यांचा जन्म कुठे झाला? तर खाशाबा जाधव यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील गोळेश्वर या गावी 15 जानेवारी 1925 रोजी झाला. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील कोणत्या वन्यजीव अभयारण्याला जागतिक वारसा स्थळाच्या यादीत स्थान मिळाले आहे? तर कोयना वन्यजीव अभयारण्य याला जागतिक वारसा स्थळाच्या यादीत स्थान मिळाले आहे. पुढचा प्रश्न, सातारा जिल्ह्यातील पुस्तकांचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गावाचे नाव काय? तर सातारा जिल्ह्यातील भिलार हे महाबळेश्वरमध्ये आहे. या गावाला पुस्तकांचे गाव म्हणून ओळखले जाते आणि हे गाव महाराष्ट्रातीलही पहिले पुस्तकांचे गाव म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, कोयना नदीचा उगम कुठे होतो? तो कोयना नदीचा उगम हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे होतो.
पुढचा प्रश्न, भारताचे भूषण समजले जाणारे भवानी देवी संग्रहालय कुठे आहे? तर भारताचे भूषण समजले जाणारे भवानी देवी संग्रहालय सातारा जिल्ह्यातील औंध या गावी आहे. पुढचा प्रश्न, सातारा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर सातारा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे महाबळेश्वर आणि पाचगणी. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ व देवस्थाने कोणती आहेत? तर सातारा जिल्ह्यात सज्जनगड किल्ला, प्रतापगड, महाबळेश्वर आणि येथील विविध पॉईंट, कासतल तलाव, अजिंक्यतारा, मॅप्रो गार्डन, ठोसेघर धबधबा, श्री चिदंबरम नटराज मंदिर, कास पठार, ढोल्या गणपती मंदिर, वाई, पाचगणी, कोयना नगर, शिखर शिंगणापूर, वेण्णा लेक, मायणी, फ्लेमिंगो पक्षी अभयारण्य, धोम धरण आणि औंध इत्यादी पर्यटन स्थळे आपल्याला या जिल्ह्यात पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध कोणत्या गडाच्या पायथ्याशी केला? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यात आहे, या ठिकाणी गडाच्या पायथ्याशी अफजलखानाचा वध केला होता. पुढचा प्रश्न आहे, श्री गगनगिरी महाराज यांचे जन्मस्थान सातारा जिल्ह्यात कुठे आहे? तर श्री गगनगिरी महाराज यांचे जन्मस्थान सातारा जिल्ह्यात पाटण येथे आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा धबधबा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा धबधबा भांबवली वजराई धबधबा हा आहे. पुढचा प्रश्न आहे, सातारा ते रत्नागिरी या मार्गावर कराड ते चिपळूण दरम्यान कोणता घाट लागतो? तर सातारा ते रत्नागिरी या मार्गावर कराड ते चिपळूणच्या दरम्यान कुंभार्ली हा घाट लागतो. हा घाट सातारा जिल्ह्याला रत्नागिरी जिल्ह्याशी जोडतो आणि पश्चिम घाटाच्या रांगेतून जातो. सातारा जिल्ह्याविषयी बरीचशी माहिती प्रश्नोत्तराच्या स्वरूपात या व्हिडिओत देण्यात आली आहे. तरीही काही महत्त्वाच्या गोष्टी राहिल्यास आपण कमेंट्समध्ये नक्कीच मेन्शन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.